व्हायरल सत्य रिपोर्ट नंतर पुन्हा एकदा नजर टाकूया हेडलाईन्सवर. बीडमध्ये तरुणाला अमानुष मारहाण करणाऱ्या धसांचा कार्यकर्ता सतीश भोसले विरोधात गुन्हा दाखल, मात्र अजूनही अटक नाही. 100% कारवाई करा, सुरेश धसांची ही मागणी. सरपंचांना मारहाण करताना कृष्णा आंधळेचे मोकारपंथी ग्रुपवर लागोपाठ 4 व्हिडिओ कॉल, हत्या प्रकरणात सर्वात मोठा पुरावा. मुंबईत मराठी येणं गरजेचं नाही, भैयाजी जोशींचं वक्तव्य, तर राजद्रोहाचा गुन्हा दाखल करा, उद्धव ठाकरेंची मागणी. महाराष्ट्रात प्रत्येकाला मराठी यायला हवं, फडणवीसांचं विधानसभेत स्पष्टीकरण. मंत्री जयकुमार गोरेंवर आरोप करणारी पीडित महिला 17 तारखेला उपोषण करणार, जयकुमार गोरेंचा माफीनामा हवा, पीडितेची मागणी. 12वीच्या उत्तरपत्रिका कळंबोलीच्या रस्त्यावर मनसेने उघड केला 12वी बोर्डाचा संतापजनक कारभार. कारनंतर आता लाडक्या बहिणींची नावही तपासणार, अंगणवाडी सेविकांमार्फत घरोघरी जाऊन पडताळणी, पात्र ठरल्यावरच 2 महिन्यांचा लाभ मिळणार. काँग्रेसचे नेते राहुल गांधींची धारावीला भेट, लेदर कामगारांसोबत संवाद साधणार. नमस्कार, मी गिरीश निकम, साम न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी धक्कादायक बीडमधून. संतोष ढाकणे आणि कुटुंबानं आज शिरूर कासार पोलीस स्टेशनमध्ये जाऊन जबाब नोंदवलाय. सतीश भोसलेनं दिलीप ढाकणेंना अगदी क्रूरपणे मारहाण केली होती, त्या विरोधात आता ढाकणे कुटुंबानं जबाब नोंदवलाय. हा व्हिडिओ महाराष्ट्रात व्हायरल होतोय आणि संताप व्यक्त होतोय. मात्र भोसलेला अजून अटक का नाही असा सवाल देखील उपस्थित होतोय. आता सतीश भोसलेचा आका कोण अशी विचारणा होते. सतीश भोसलेवर गुन्हा दाखल झालाय, मात्र अजून त्याला अटक झाली नाही.
गेलो होतो, नेमकं घरी पोहोचलो. पोहोचल्याच्या वेळेस 7:30च्या सुमारास वडील संडासला गेले होते वरती आमच्या शेतात. ते गेलेले असताना ते म्हणले त्या मुलांना म्हणले ते लोकांनी जाळे लावले होते, काय पारदेशी नाही, सतीश भोसल्याचे पोरे सतीश भोसले ते सगळे होते. ते जाळे का लावले म्हणून त्यांनी विचारलं तर त्यांनी दोघा ठिकाणी पहिल्यांदा वडिलाला आणलं. आणल्याच्या नंतर मला ते आवाज आला, मी नेमकं घरी पोहोचलो होतो. त्यावेळेस आवाज आला की मी तसंच वरती पळालो. वरती पळालो की ते मी गेलो म्हणून ते दोघं तिघं वरती गेले. पण त्यांनी पुन्हा फोन केले. फोन केले तर दोन गाड्या बोलवल्या, डिझायर आणि स्कॉर्पिओ. या दोन गाड्या तिथे आल्या, त्यातून सतीश भोसले.
बीडमधल्या बातमीनंतर आता पुढची बातमी नवी मुंबईतून. राज्यात सध्या 12वीच्या परीक्षा सुरू आहेत. असं असतानाच 12वीच्या बुक किपिंग विषयाच्या उत्तरपत्रिका रस्त्यावर आढळल्या. चक्क रस्त्यावर. ह्या बघा उत्तरपत्रिका. मनसे कार्यकर्त्यांनी हा सगळा धक्कादायक प्रकार उघडकीस आणलाय. पेपर तपासणारा शिक्षक दुचाकीवरून जात असताना 25 उत्तरपत्रिकांचा एक संच रस्त्यावर पडला होता. यातील काही पेपर रस्त्यावर पसरत असताना मनसेच्या कार्यकर्त्यांनी या उत्तरपत्रिका कामोठे पोलीस ठाण्यात जमा केल्या. सर्व उत्तरपत्रिका सुरक्षित आहेत. पालकांनी विद्यार्थ्यांनी चिंता करू नये असं आवाहन आता करण्यात आलेलं आहे.
त्यांना त्यांच्या मैत्रिणीने कॉल केला होता की असे असे एक पिशवी सापडली आहे, त्याच्यामध्ये पेपर असल्याचं शक्यता आहे. तिने तात्काळ मला, आमच्या स्वरूपा सुर्वे यांना कॉल केला. आम्ही घटनास्थळी पोहोचलो. आम्ही सगळे पेपर ताब्यात घेतले. जे बुक किपिंग या वर्षीचे 28 फेब्रुवारी रोजी जो पेपर झालेला आहे त्या वर्षाचे पेपर आहेत. पेपर सगळे सुखरूप आहेत. आता त्या शिक्षकांना बोलवले, शिक्षण अधिकाऱ्यांना बोलवले. शिक्षण अधिकारी आणि ते शिक्षक ज्यांनी पेपर तपासायला घेतले होते त्यांच्याशी बसून डिस्कस करून पुढील तपास मॅडम करणार आहेत.
आमच्या कॉलेजमधून शिक्षक मॉडरेटरकडे जात होते पेपर देण्यासाठी, 25चा गट्टा देण्यासाठी, आणि ते थोडंसं म्हणजे गाडी हे झाल्यामुळे गाडीवरून पडले, ते त्यांच्या लक्षात आलं नाही. पण ते काही कालावधीमध्ये एका सुज्ञान पालकांनी आणून पोलीस स्टेशनला जमा केले आणि पोलीस स्टेशनमधून आम्ही आता आलेलो आहे पोलीस स्टेशनमध्ये आणि ते पेपर चांगल्या अवस्थेमध्ये आहेत.
नवी मुंबईतल्या या धक्कादायक बातमीनंतर आता राज्यभरातल्या आणखी काही घडामोडींचा आपण वेगवान आढावा घेऊया. टॉप 5 मधून सुरुवातीला बीडमधील काही घडामोडी. बीडमध्ये भाजप पदाधिकाऱ्याने एका तरुणाला अमानुष मारहाण केली. मारहाण करणारा सतीश भोसले हा भाजपचा भटक्या विमुक्त आघाडीचा प्रदेश पातळीवरचा पदाधिकारी असल्याचं उघड झाले. मारहाण करणारा तो मी नव्हेच असा दावा भोसलेने केला. बीडमध्ये एका व्यक्तीला बॅटनं मारहाण केल्याचा व्हिडिओ समोर आला होता. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी सतीश भोसले विरोधात गुन्हा दाखल केलाय. आरोपीच्या अटकेसाठी पोलिसांचं पथक रवाना झालंय. आरोपी सतीश भोसले हा भाजपचे आमदार सुरेश धस यांचा कार्यकर्ता असल्याचं समोर आले. सतीश भोसलेने मारहाण केलेले सतीश ढाकणे आणि कुटुंबांना आज शिरूर कासार पोलीस स्टेशनमध्ये जाऊन जबाब नोंदवला. सतीश भोसलेनं दिलीप ढाकणेंना मारहाण केली होती. त्याविरोधात आता ढाकणे कुटुंबानं जबाब नोंदवलाय. सुरेश धस यांच्या कार्यकर्त्याने मारहाण केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आता धसांची पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे. सतीश भोसलेच्या कृत्याचं समर्थन करत नाही, त्याच्यावर 100% कारवाई झाली पाहिजे असं सुरेश धस म्हणाले. सतीश भोसले उद्या वाल्मिक कराड होईल असा इशारा सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी दिला आहे. तसंच फडणवीसांनी स्टेटमेंट देण्याचं आवाहन देखील त्यांनी केलंय. जर फडणवीसांनी स्टेटमेंट दिलं नाही तर उद्या दमानिया विधान भवनाबाहेर ठिय्या आंदोलन करणार आहेत.
ढाकणे बापलेकांना मारहाण केल्याप्रकरणी सतीश भोसले विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान बावी गावच्या ग्रामस्थांनी सुरेश धस यांच्यावर देखील गुन्हा दाखल करून कारवाई करा अशी मागणी केली. आता भैयाजी जोशी यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्या प्रकरणातल्या 5 बातम्या पाहूया. भैयाजी जोशी यांनी केलेल्या वक्तव्याचे विधानसभेत पडसाद उमटले. विधानसभेत भास्कर जाधवांनी उपस्थित केलेल्या प्रश्नावर बोलताना मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्राची भाषा मराठीच असून प्रत्येकाला मराठी यायला हवं असं स्पष्टीकरण दिलं. भाषा आणि जातीच्या नावानं भाजप फूट पाडतंय असा आरोप उद्धव ठाकरेंनी केला. भैयाजी जोशींना अनाजी पंताची उपमा देत त्यांच्यात एवढी हिंमत असेल तर त्यांनी अहमदाबाद, तामिळनाडू, केरळमध्ये जाऊन हे विधान करावं असं आव्हानच उद्धव ठाकरेंनी दिलं. मराठी भाषा आमची राजभाषा आहे, त्यामुळे भैयाजी जोशी यांनी केलेलं वक्तव्य राजद्रोह असल्याची टीका संजय राऊतांनी केली. मुंबईची एक भाषा नाही तर मुंबईच्या अनेक भाषा आहेत, त्यामुळे मुंबईत येणाऱ्याला मराठी आलंच पाहिजे असं काही नाही, असं वादग्रस्त विधान भैयाजी जोशींनी मुंबईत काल केलं होतं. राज ठाकरे यांनी भैयाजी जोशी यांच्या विधानाचा चांगला समाचार घेतला. राजकारण करताना आपण स्वतः मराठी आहोत याचं भान पण जोशींनी सोडावं असा सवाल राज ठाकरेंनी विचारला. मनसे या विधानाचा निषेध नोंदवत आहे आणि मराठी माणूस हे वाक्य विसरणार नाही हे जोशी बुवांनी लक्षात ठेवावं असा इशाराही राज ठाकरेंनी दिला. वादानंतर आता भैयाजी जोशींनी सारवासारव केली आहे. माझ्या विधानाचा गैरसमज झाला, मुंबईची भाषा मराठीच आहे, भाषेमुळे कधीच प्रश्न निर्माण होत नसल्याचं भैयाजी जोशी म्हणाले.
प्रवेश मिळवता येतो.
आता पाहूया मराठवाड्यातील टॉप 5 बातम्या. हत्येपूर्वी सरपंच देशमुख मारेकऱ्यांकडे याचना करत होते, माझे हातपाय तोडा पण लेकरांसाठी मला सोडा. मात्र मारेकऱ्यांनी कसलीही दया माया न दाखवता संतोष देशमुखांची निर्घृण हत्या केली. ही धक्कादायक माहिती आरोपपत्रातून समोर आली आहे. संतोष देशमुखांच्या हत्येपूर्वी त्यांचा प्रचंड छळ करण्यात आला होता. देशमुखांचा छळ मारेकऱ्यांनी मुकारपंथी व्हॉट्सअप ग्रुपवर लाईव्ह व्हिडिओद्वारे दाखवला. मुकारपंथी ग्रुपवर व्हिडिओ कॉल करणारा फरार आरोपी कृष्णा आंधळेच आहे. कृष्णा आंधळेनं 4 वेळा व्हिडिओ कॉल या ग्रुपवर केला होता.
धाराशिवमध्ये शालेय पोषण आहारात विद्यार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या चॉकलेटमध्ये आळ्या आणि किडे आढळल्या होत्या. आता या शाळेला केंद्र प्रमुखाने भेट दिली. साम टीव्हीने बातमी दाखवता शिक्षणाधिकारी शाळेत पाहणी करण्यासाठी पोहोचले. आजी आजोबांनीच 9वीत शिकणाऱ्या 14 वर्षांच्या नातीला विकल्याचा धक्कादायक प्रकार संभाजीनगरात घडलाय. पीडित मुलगी 10 वर्षांची असताना आई वडिलांचा मृत्यू झाला.
म्हणजे गावातच केलं.
एका कुटुंबाकडून 2 लाख रुपये घेऊन
मंडप बिंडप टाकला होता का?
नाही, सभा मंडपमध्ये केलं आमच्या गावात देवाचं मंदिर आहे ना, तिथं केलं.
त्यांनी तिचं लग्न 25 वर्षीय तरुणाशी लावून दिलं. मात्र पतीच्या लैंगिक त्रासाला कंटाळून मुलीनं अखेर पोलिसांना कडे तक्रार दिली आणि पोलिसांनी या जाचातून सोडवण्यासाठी तिने याचना केली.
हो का? घरच्यांनाच लावले समजा आजी आजोबा आणि
आजी म्हणजे माझे तेच फक्त तसे, म्हणजे दुसरं कोणी आलं का गोड गोड बोलत येतं.
हम्म.
हिंगोलीतील खानापूर ते चिंचोली या 10 किलोमीटर रस्त्याचं काम अंतिम टप्प्यात आलंय. त्यामुळे 10,000 नागरिकांसह शेकडो वाहन चालकांची मोठी अडचण दूर झाली. दरम्यान या समस्याला रस्त्यालगत असलेल्या 10 गावांचा प्रवास आता सुखकर होणार आहे. टॉप 5 नंतर एक महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांसाठी झिरो बिल फक्त निवडणुकांपुरतं होतं का, असा सवाल ठाकरे गटाचे आमदार कैलास पाटील यांनी विचारलाय. महायुती सरकारनं राज्यातील कृषी पंपधारक शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना सुरू केली होती. निवडणूक काळात शेतकऱ्यांना खोटी बिलं वाटण्यात आली. निकालानंतर थकबाकीसह बिलं पाठवण्यात आल्याचा आरोप कैलास पाटलांनी केलाय. शेतकऱ्यांच्या वीज बिलाचा मुद्दा कैलास पाटील यांनी सभागृहात उपस्थित केला. सरकारनं याबाबत स्पष्टीकरण द्यावं अशी मागणी कैलास पाटील यांनी केली.
आपण बघा, याच्यावर शून्य वीज बिल आहे. पंतप्रधान महायुतीच्या सर्व नेते मंडळींचे, म्हणजे मुख्यमंत्री, त्यावेळेसचे उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे फोटो आहेत. आणि त्या शेतकऱ्याचं आता आपण डिसेंबर 24चं बिल बघू शकता, 1,12,000 बिल आहे. साधं नुसतं बिलच दिलं नाही तर यांनी व्याजासहित, म्हणजे यांनी व्याज सुद्धा लावलंय. म्हणजे आपण एका बाजूला सावकारकीची विरोधात सरकार बोलतो आणि सरकारच शेतकऱ्यावर सावकारकी करत असेल, हा त्याचं उदाहरण आहे. आणि नियत बदललेलं सरकार आहे हेच मला महाराष्ट्र जनतेला दाखवून द्यायचं आहे.
बघा, अजितदादांचं झिरो बिलच दाखवलं कैलास पाटील यांनी आणि महायुती सरकारला देखील त्यांनी सवाल केलेला आहे. सरकारनं शेतकऱ्यांना फसवलं असा आरोप देखील त्यांनी केलेला आहे. विधानसभा निवडणुकांआधी शेतकऱ्यांना झिरो बिल, मात्र निवडणुकीनंतर मात्र थकीत वीज बिलाचा आकडाच कैलास पाटलांनी वीज बिलावर दाखवलाय. पुढील 5 वर्ष वीज माफी नाही ठेवली तर पवारांची अवलाद सांगणार नाही असं वक्तव्य उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी निवडणुकांच्या आधी केलं होतं. आता पुन्हा एकदा राज्यातल्या काही बातम्यांचा वेगवान आढावा घेऊया टॉप 5 मध्ये. विदर्भातल्या बातम्या. बुलढाणा जिल्ह्यातील खामगावमध्ये एका सरपंचावर प्राणघातक हल्ला करण्यात आलेला आहे. निलेश देशमुख असं या सरपंचाचं नाव आहे. ते खामगावच्या सुटाळ्यातील सरपंच आहेत. या हल्ल्यात सरपंच देशमुख थोडक्यात बचावलेत, मात्र त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे. सध्या रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.
इतिहास संशोधक इंद्रजित सावंतांना धमकावणारा प्रशांत कोरटकरचा मोबाईल आणि सिम कार्ड नागपूर सायबर पोलिसांनी सादर केलेला आहे. आवाजाच्या तपासणीसाठी दोन्ही वस्तू फॉरेन्सिक अधिकाऱ्यांकडे दिल्या जाणार आहेत. कोर्टानं कोरटकरला 11 मार्चपर्यंत अंतरिम जामीन दिला आहे. यवतमाळच्या उमरखेडमध्ये एका 40 वर्षांच्या व्यक्तीनं गळफास घेऊन आत्महत्या केली. उमरखेड शहरातील गार्डनमध्ये एका झाडाला मृतदेह लटकलेल्या अवस्थेत आढळून आला. उमरखेड पोलीस या प्रकरणी अधिक तपास करतायत. केसाच्या ट्रीटमेंटसाठी लागणाऱ्या खर्चासाठी वाहन चोरी करणाऱ्या एकाला अटक झालेली आहे. त्याच्या संदर्भात 6 गुन्हे उघडकीस आले. यासोबत त्याचा साथीदार त्याला देखील पोलिसांनी अटक केलेली आहे. अमरावतीमध्ये बेलोरा विमानतळाचं काम अंतिम टप्प्यात पोहोचलं. एप्रिल महिन्यात विमानतळ सुरू होण्याची शक्यता आहे. PAPIचे हवाई सेलिब्रेशन यशस्वीपणे पूर्ण झालं असून विमान टेक ऑफ करण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. अमरावती मुंबई मार्गावर ATR 72 सहनियोजित ऑपरेशन लवकरच सुरू होणार आहे. विदर्भानंतर आता पश्चिम महाराष्ट्रातील टॉप 5 बातम्या पाहूया. prashant koratkar विरोधात कोल्हापूर पोलिसांनी उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. याबाबत अंतरिम जामीन रद्द करण्याची त्यांनी विनंती केली आहे. दरम्यान याबाबत पुढच्या 2 दिवसात सुनावणीची शक्यता आहे. पंढरपुरात एका धर्म उपदेशकाला लोखंडी रॉडनं मारहाण झालेली आहे.
इंडिया आघाडीनं आंदोलन केलेलं आहे, कारवाई केली जात नाही अशा पद्धतीचा आरोप आहे. काळा झेंडे दाखवण्याचा
असं आहे की ते केवळ राजकारण करतात. त्यांना याची कल्पना आहे की पोलिसांनी इमिजिएट या संदर्भात गुन्हा नोंद केला, त्यानंतर कोर्टाने स्थगिती दिल्यानंतर पोलीस हायकोर्टामध्ये अपील केलेली आहे. ती अपील आता सुनावणीला येणार आहे आणि पोलिसांनी त्यात मागणी केलेली आहे की आम्हाला याच्या कस्टडीची आवश्यकता आहे, त्याच्यामुळे हा जो काही सेशन्स कोर्टाने दिलेला दिलासा आहे हा दिलासा तुम्ही काढून टाका. परंतु मला असं वाटतं की काही लोकांना केवळ राजकारण त्याच्यावर करायचं आहे, ते राजकारण करतायत, त्यांना करू द्या.
बीड प्रकरणावर एकूणच वातावरण तापलं असताना धस यांचा एक कार्यकर्ता हेलिकॉप्टरवर पैसे वाटताना असं अनेक प्रकरणं समोर येत आहेत. तर त्या संदर्भात सुद्धा आता
आता काय आहे, रोज काही ना काही कोणी ना कोणी एखादा व्हिडिओ दाखवत आहे, जोपर्यंत व्हेरीफाय होत नाही त्यात नेमकं काय आहे त्यावर कशी आपण प्रतिक्रिया देणार?
पण धनंजय मुंडेंना सुद्धा यामध्ये सहआरोपी करावे अशा पद्धतीची मागणी होते.
त्याच्यावर कालच बोललोय मी.
सर, अधिवेशन सुरू आहे.
ओके ओके चला ओके.
माझा माझा माझा
1000 रुपये
प्लीज वरती. येस येस, थांबा.
गेलो, झालं आमचं काम.
मागण्यांसाठी सामाजिक कार्यकर्त्यांकडून घंटानाद आंदोलन करण्यात आलंय. पाणीपुरवठा योजनाला मंजुरी द्यावी, शेतकऱ्यांसाठी मानेरगा कक्ष स्थापन करावा अशा अनेक मागण्यांसाठी जत प्रांताधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं. पंढरपुरात शेतीसाठी उजनी धरणातून पाणी सोडण्यात आले, तर उन्हाळ्यात शेतकऱ्यांना शेतीसाठी 2 आवर्तनं मिळणार आहेत. त्यातील पहिलं आवर्तन सुरू झालंय, तर 15 एप्रिल ते 25 मे दरम्यान दुसरं आवर्तन दिलं जाणार. त्यामुळे शेतकऱ्यांकडून समाधान व्यक्त होते. पंढरपूरमधील माळशिरस तालुक्यातील सदाशिवनगरमध्ये बैलगाडा शर्यतीचा थरार पाहायला मिळाला. या शर्यतीमध्ये हडपसरच्या लखन आणि पाखऱ्या बैलजोडीनं प्रथम क्रमांक पटकावला. त्यांना 2 लाख रुपयांचं बक्षीस देण्यात आलं. दरम्यान राज्यातून 400 बैलगाड्यांनी सहभाग घेतला होता. ऑनलाईन जुगार खेळणं नंदुरबार जिल्ह्यातील अनेक तरुणांना महागात पडलंय. विदेशी ॲपच्या माध्यमातून ग्रामीण भागातील तरुणांना लाखोंचा गंडा घालण्यात आलाय. मात्र या संदर्भात पोलीस ठाण्यात अद्याप तक्रार दाखल नाही. सामाजिक कार्यकर्ते राकेश पावरा यांनी ही बाब उघडकीस आणली. कोपरगावातील मायगाव देवीमध्ये गोदावरी नदीपात्रात बेकायदेशीरपणे वाळू उपसा करणाऱ्यांवर कारवाई करण्यात आली. यावेळी महसूल अधिकाऱ्यांनी वाळू उपसा करणाऱ्या 2 बोटी उद्ध्वस्त केल्यात. नंदुरबारमधील अक्कलकुवा वनपरिक्षेत्र अधिकारी कार्यालयासमोर एका वाहनानं बिबट्याला धडक दिली. यात बिबट्या जागीच मृत्यू झाला आहे. दरम्यान बिबट्या रस्ता ओलांडत असताना ही दुर्घटना घडलेली आहे. वन विभागानं पंचनामा केला. शिरपूर तालुक्यातील बिजासन घाटामध्ये चोरट्यांनी चालत्या मालवाहू ट्रकमधून जवळपास 12 ते 15 साखरेची पोती लंपास केली. यावेळी ट्रक चालकावर चोरट्यांनी दगडानं हल्ला केला आणि साखरेच्या पोत्यांची लूट केली. शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात या प्रकरणी तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. अहिल्यानगरातील श्रीरामपूरमध्ये कोयता गँगनं एका घरात दरोडा टाकला आणि वृद्ध महिलेला मारहाण केली आहे. यावेळी त्यांनी 24 तोळे सोन्याचे दागिने आणि 60,000 रुपये लंपास केले. पोलिसांनी म्होरक्यासह 3 दरोडेखोरांच्या मुसक्या आवळल्यात. विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे विरोधात मविआनं अविश्वास प्रस्ताव काढला आहे. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी विधान परिषदेच्या सभापतींना या संदर्भात पत्र दिलंय.
मंत्री जयकुमार गोरे यांनी खासदार संजय राऊत, आमदार रोहित पवार आणि एका यूट्यूब चॅनल विरोधात हक्कभंग दाखल केला आहे. आपल्या विरोधात षडयंत्र रचल्याचा आरोप गोरेंनी केला आहे. भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादीकडून विधान परिषदेसाठी जोरदार लॉबिंग सुरू झाले, कारण विधान परिषदेच्या 5 जागांसाठी 27 मार्चला निवडणूक होते. भाजपच्या कोट्यात 3 तर राष्ट्रवादी, अजित पवार गट आणि शिंदे सेनेच्या कोट्यात प्रत्येकी 1 जागा आहे. या जागांवर मतदान झाल्यास निवडून येण्यासाठी 57 मतांचा कोटा लागणार आहे. चारचाकी वाहनानंतर आता ज्यांच्या नावात बदल, त्रुटी किंवा चुका आहेत अशा लाडक्या बहिणी त्याच आहेत का याची पडताळणी केली जाणार आहे. अंगणवाडी सेविकांमार्फत घरोघरी जाऊन खात्री केली जाते. दरम्यान पडताळणी पूर्ण झाल्यावर लाडक्या बहिणींना फेब्रुवारी मार्चचा एकत्रित लाभ मिळणार असल्याचं समजतं. CSMT ते कल्याण दरम्यान 15 डब्यांच्या लोकलच्या फेऱ्या वाढणार आहेत. CSMT स्टेशनच्या फलाट क्रमांक 5 आणि 6चा विस्तार होणार आहे. फलाट विस्तारानंतर लोकलच्या 22 फेऱ्या वाढण्याचा अंदाज आहे. फलाट विस्तारात अडथळा ठरणारी अरेराय इमारत जमीनदोस्त करण्याची प्रक्रिया प्रशासनानं सुरू केली. पुण्यातील शिवशाही बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्तात्रय गाडे हा पोलिसांचा गणवेश परिधान करून ST स्थानकाच्या आवारात वावरत असल्याची माहिती तपासात समोर आली. गाडेच्या ओळखीचा एक जण पिंपरी चिंचवड पोलीस दलात कार्यरत आहे. गाडेने त्याचा गणवेश परिधान करून छायाचित्र काढलं होतं, तर तोतया पोलीस बनून त्यानं अनेकांना गंडा घातलाय. पुण्यातल्या उरळी कांचन पोलीस ठाण्यात एका तरुणानं आत्मदहनाचा प्रयत्न केलाय. मारहाणीची तक्रार देऊन 24 तास उलटून देखील संबंधितांवर गुन्हा दाखल केला जात नसल्यानं या तरुणानं टोकाचं पाऊल उचललंय. पोलिसांनी प्रसंगावधान बाळगून वेळीच हस्तक्षेप केल्यानं अनर्थ टळला. या प्रकारानंतर पोलिसांनी मारहाण करणाऱ्यांवर गुन्हा दाखल केलाय. पुण्यात अनधिकृत बांधकामांवर कारवाई करण्याची मोहीम गेल्या 3 दिवसांपासून पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणानं हाती घेतली. आतापर्यंत 1000 अतिक्रमण काढण्यात आली. या कारवाईमुळे शहरातील वाहतूक कोंडी सोडवण्यास मदत होणार आहे. पुण्यातील आंबील ओढ्याजवळ इलेक्ट्रिक गाडीनं अचानक पेट घेतला. इलेक्ट्रिक गाडी पेटल्यामुळे काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. अग्निशमन दलाची टीम दाखल होताच आग विझवण्यात आली.
पुणे जिल्ह्यातील दौंडमध्ये यवत गावात चव्हाण कुटुंबियांना अज्ञातांनी बेदम मारहाण केले. 5 पैकी 4 जणांना गंभीर जखमी झालेले आहेत. यातील अविनाश चव्हाण यांचा मृत्यू झालेला आहे. रात्रीच्या वेळी 3 अज्ञात चंडी बनियन गँगचे लोक घुसले होते आणि या लोकांनी मारहाण केली, त्यामध्ये एकाचा मृत्यू झाला आहे. नवी मुंबईतल्या कामोठे बस स्टॉपमागे 12वीच्या उत्तरपत्रिका आढळल्याने खळबळ उडालेली आहे. 28 तारखेला झालेल्या परीक्षेच्या या उत्तरपत्रिका आहेत. BK या विषयाचे हे पेपर आहेत. मनसे कार्यकर्ते हे पेपर घेऊन कामोठे पोलीस स्टेशन त्यांनी गाठलं. नवी मुंबईत एका कंपनीत भंगार व्यापाऱ्याला गुंडांनी मारहाण केलं. इथून भंगार न्यायचं असेल तर 50,000 रुपये द्यावे लागतील, नाहीतर भंगार नेऊ देणार नाही असं म्हणत मारहाण झालेली आहे. मारहाणीत जखमी झालेले व्यापारी याच्यावर रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहेत. या प्रकरणी आता रबाळे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. गुजरातमधील नामे निराली बोटीचा समुद्रात भीषण अपघात झाला आहे. समुद्रात मच्छीमारी करून परतत असताना ही दुर्घटना घडली. पालघरमधील 4 मच्छीमार खलाशांचा यामध्ये मृत्यू झालेला आहे. मृत 4 खलाशी हे पालघरच्या घोलवड पोलीस ठाणे हद्दीतील झाशी गावचे रहिवासी आहेत. काही दिवसांपासून तापमानात सातत्याने वाढ होते. मार्चच्या महिन्याच्या सुरुवातीलाच ठाणे जिल्ह्याचं तापमान 40च्या उंबरठ्यावरून ठेपलेलं आहे. कल्याण डोंबिवलीतील बुधवारी 39.9 सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. जागतिक तापमानवाढीमुळे काही वर्षात तापमानात कमालीची वाढ होते. कल्याणच्या कोळशेवाडीमध्ये सराईत रिक्षा चोराला पोलिसांनी बेड्या ठोकल्या. त्याच्याकडून 4 रिक्षा जप्त करण्यात आल्या. दरम्यान आरोपी शहरात रिक्षा चोरून कर्जत परिसरात विकत होता, ही माहिती तपासात समोर आली.
आम्ही बी शिकून गेलो तुमच्याकडनं.
टॉप 5 नंतर वळूया आता पुढच्या बातमीकडे. राज्यभरात बैलगाड्या शर्यतीची मोठी क्रेज आहे. मात्र या बैलगाड्या शर्यतीत अपघातून बैलगाडा चालकांना गंभीर दुखापतीचे प्रमाण अधिक आहे. त्यामुळेच आता अखिल भारतीय बैलगाडा संघटनेनं सुरक्षा कवच म्हणून चालकांना हेल्मेटची सुरक्षा प्रदान केलेली आहे. नुकत्याच झालेल्या बैलगाड्या शर्यतीत बैलगाडा चालक ज्ञानेश्वर म्हात्रे हे हेल्मेटसह सहभागी झाले होते. त्यांच्या माध्यमातून आता चाचणी घेण्यात आली आहे. त्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले.
आता पाहूया कोकणातील टॉप 5 बातम्या. रायगडच्या पालकमंत्री पदावरून शिंदे सेना आणि अजित पवार पक्षात कोल्डवॉर पाहायला मिळतंय. पंचांनी दिलेला निर्णय काही लोकांना पटत नाही म्हणून ते आरडाओरड करतात असं खासदार सुनील तटकरेंनी म्हटलं होतं. तर आता थर्ड अंपायरनं पालकमंत्री पदाला स्थगिती दिली असं म्हणत आमदार महेंद्र थोरवेंनी पलटवार केलाय. सिंधुदुर्गमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांच्या समन्वय समितीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं. खुल्लर समितीचा अहवाल जाहीर करणं, सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या सेवा नियमित करणं यासह 17 मागण्यांचं निवेदन सादर केलं. संगमेश्वरमध्ये पाणी साठवण्यासाठी तयार केलेल्या एका हौदामध्ये बिबट्याचे 2 बछडे सापडले. त्याची माहिती वनविभागाला मिळाल्यानंतर 3 तासांच्या मोहिमेनंतर बछड्यांना सुरक्षित पिंजऱ्यात ठेवण्यात आलं. मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यातच रायगड जिल्ह्यातील महाडमध्ये तापमानात मोठी वाढ झाली. शहरात बुधवारी तब्बल 41 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झालेली आहे. महाडमध्ये दुपारी तापमानानं उच्चांक गाठला. संभाजीनगरमध्ये गंगापूर तालुक्यात टवाळखोरांनी मुलीची छेड काढल्यानं मुलीसह आई वडील हे जाब विचारायला गेले होते. दरम्यान टवाळखोरांनी मुलीसह आई वडिलांना देखील बेदम मारहाण केली. यावेळी मोठा जमाव रस्त्यावर आला होता. सोलापूरमधल्या शिवनी पाकणी येथे जाणारा रस्ता 2 वर्षांपासून अर्धवट अवस्थेत आहे. रस्ता अर्धवट असल्यानं ये जा करणाऱ्या नागरिकांचे अपघात होत आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाकडे अनेक वेळा तक्रार करून देखील दुर्लक्ष होत असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. नांदेडमधल्या बजरंग कॉलनीमध्ये ड्रेनेज पाईपलाईनचं काम बेजबाबदार पद्धतीनं काम सुरू होतं आणि या कामामुळे परिसरातील नागरिकांना देखील त्रास सहन करावा लागतोय. महापालिकेनं लवकरात लवकर काम करावं अशी विनंती आता नागरिकांनी केली. विरारमध्ये ट्रक चालकाची स्टंटबाजी पाहायला मिळते. गीतांजली शाळेजवळ ट्रक चालक थेट स्टेअरिंग सोडून मोबाईल चाळत असतानाचा व्हिडिओ समोर आलेला आहे. त्यामुळे अनेकांचा जीव संकटात असल्याचं दिसून आलं. सोलापूरच्या बार्शी तालुक्यातील वैराग इथल्या संतनाथ सहकारी साखर कारखान्याला भीषण आग लागली होती. आगीमुळे कारखाना परिसरात धुराचे लोट पसरले होते. आगीत कारखान्याचं मोठं नुकसान झालंय.
आप्पा कुठे गेला? ओके ओके, या कॉर्नरला आलं बघ. तिथनं जर ओढलं तर मग हे पलीकडे शिरतंय.
टॉप 5 नंतर आता तापमानासंदर्भातील एक महत्त्वाची बातमी आहे. राज्यात उन्हाच्या झळांनी नागरिक हैराण झालेले आहेत, कारण मार्च महिन्याला आत्ता कुठे सुरुवात झाली असं असतानाच तापमानात एवढी मोठी वाढ झालेली आहे. नागरिकांच्या अंगाची अक्षरशः लाहीलाही होताना दिसते. रायगड जिल्ह्यातील महाडमध्ये तर तापमान तब्बल 41 अंशांवर गेले. राज्यातील काही भागात उष्णतेच्या लाट निर्माण होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. बघा राज्यात कुठे किती तापमान आहे आपण पाहूया. बघा महाडमध्ये सर्वाधिक 41, सोलापूरमध्ये 39, पुण्यामध्ये 38 तर सांगलीमध्ये 38. बघा मार्चमध्येच वैशाख वणवा दिसून येतोय. साताऱ्यात 37, कोल्हापूरमध्ये 36, मुंबईत 36, नवी मुंबईत 35. तिकडे विदर्भात देखील नागपूरमध्ये 33, नाशिकमध्ये 35, संभाजीनगरमध्ये 35 आणि कोकणात रत्नागिरीत 35 अंश सेल्सिअस. तुम्ही काळजी काय घ्याल तर अतिप्रमाणात साखर, मीठ, चरबीयुक्त पदार्थ खाणं टाळा. गरज असेल तेव्हाच घराबाहेर पडावं, कारण दुपारी उन्हाची तीव्रता जास्त असते. सैल आणि सुती कपड्यांचा वापर करावा. पाणी, फळे, ज्यूस यांचा आहारामध्ये समावेश करा. उन्हात बाहेर गेल्यास संरक्षणासाठी छत्री किंवा टोपीचा वापर करावा.